जागतिक, राष्ट्रीय, राज्य, जिल्हा आणि सहकारी बँक असं जाळं सर्वत्र पसरलेलं आहे. काळ बदलला आहे. सायबर क्राईम खूप मोठ्या प्रमाणात वाढलं असून हे अत्यंत भयानक आहे. सायबर क्राईमच्या माध्यमातून देशात सत्तर हजार कोटी रुपयांची फसवणूक झाली आहे. बँकांचे संचालक मंडळ हे मालक नसून विश्वस्त आहेत. सभासद हे खरे मालक असून त्याचे हित जपणं गरजेचं आहे. त्याकरता सहकारी बँकांनी ग्राहक व लोकाभिमुख व्हायला हवं, असं मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं. रामराज्य सहकारी बँक लिमिटेडच्या नव्या वास्तूचा कोनशिला उद्घाटन समारंभ बिबवेवाडीतील सुप्रीम प्लाझा सोसायटीतील बँकेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार चेतन तुपे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, बँकिंग तज्ज्ञ विद्याधर अनास्कर, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, रामराज्य बँकेचे संस्थापक विजयराव मोहिते, ॲडव्होकेट सुभाष मोहिते आदी यावेळेला उपस्थित होते. बँकेचे सुहास पांगुळ, दिलीप सातकर, रामकृष्ण फुले, बाळासाहेब रायकर, दिनेश डांगी, दशरथ शितोळे आदी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
मित्रांनो, खरं तर सहकारी बँकांनी अधिक ग्राहकाभिमुख आणि लोकाभिमुख झालं पाहिजे. स्पर्धा मोठ्या आहेत. काही जागतिक बँका, काही देशाच्या पातळीवरच्या बँका, राज्याच्या पातळीवरच्या बँका, जिल्ह्याच्या पातळीवरच्या बँका, सहकारी बँका, अनेक प्रकारचं जाळं तिथं निर्माण झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं पूर्वीचा काळ आणि आताच्या काळामध्ये आमूलाग्र बदल झाले. सायबर क्राईम खूप वाढलेला आहे. आत्ताच मी इथं यायला थोडा मला उशीर झाला, त्याचं कारण मी सायबरच्या संदर्भामध्ये काय हा क्राईम होऊ नये म्हणून खबरदारी घेतली पाहिजे ह्याबद्दलचं मला प्रेझेंटेशन तिथं देत होते. त्यामध्ये सायबरच्या निमित्तानं गेल्या काही काळामध्ये तुमच्या माझ्या देशामध्ये सत्तर हजार कोटी रुपयाचा फसवणूक झालेली आहे. सत्तर हजार कोटी रुपयाची. लाईटली घेऊ नका, तुम्ही विश्वस्त आहात. संचालक बोर्ड मालक नाहीये, मालक सभासद आहेत आणि त्याच्यामुळं सभासदांचं हित जपणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे, कर्तव्य आहे.
मी रामराज्य बँकेची चेअरमन, माजी नगरसेविका नंदा लोणकर. कारण चार एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आम्ही एका वस्ती पातळीवर स्लम एरियामध्ये आम्ही ही बँक स्थापन केली होती की जेणेकरून गोरगरिबांना, दोन दीन दलितांना कर्ज सहाय्य व्हावं, त्यांना त्यांच्या अडचणीतनं मदत व्हावी, यासाठी ही बँक होती. त्याच्यामध्ये आम्हाला कुठेही कमर्शियल हेतू नव्हता की पैसा कमवावा, की लोकांना मदत व्हावी, सामाजिक हेतू सा धरून आम्ही ही बँक स्थापन केली. आज सव्वीसाव्या वर्षात त्याचं पदार्पण होते आणि आम्हाला सांगायला अभिमान वाटतोय की आम्ही श- आठ शाखा आमच्या झालेल्या आहेत. आज जवळजवळ एकशे एकोणसत्तर कोटीचा टप्पा आम्ही पार पाडलाय. अ, अण्णासाहेब पाटील योजनेतनं नवतरुणांना लोन देणं, त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं, यासाठी आम्ही आम्ही नवीन नवीन उपक्रम आम्ही आमच्या बँकेच्या मार्फत अ, उभारतोय. आणि मला सांगायला नक्कीच आनंद होईल की आमच्या सर्व शाखांचं उद्घाटन हे दादांच्याच हस्ते झालेलं आहे. त्यामुळं दादांचं अतिशय प्रेम आमच्या बँकेवर आहे.